तर नमस्कार मित्रांनो, भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत कुंबली येथील भव्य इनामी शंकरपट बघायला. तर आपल्यासमोर एक नामांकित बैलजोडा आहे. तर नमस्कार दादा, सर्वात आधी आपले नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. जीवन वसंता बिसने.
जिवंत वसंता बिसने परसोडी.
बिसने परसोडी.
भाऊ तुमचे नाव?
वसंत सोनवणे.
वसंत सोनवाने. तू सालेभाटा. भाऊ बैलांचे नाव सांगा.
शिवा माळी. हा शिवा आहे, ते माळी.
शिवा माळी. माळी. आणि या बैलाचे भाऊ?
भीम आहे आपला भीम रुस्तम. रुस्तम तो मा भीम.
हा भीम. आज किती आजच्या महिन्यात किती नंबरची जोडा आहे?
हा एक नंबर आहे.
हा एक नंबर. त्या विरुद्ध कोणते बैल आहेत?
आपला रामलाल कटरे.
रामलाल कटरे, नीलम शेरा.
नीलम शेरा.
हां भाऊ, हा हा किती नंबर जोडा आहे?
दोन नंबर.
दोन नंबर. आणि तुमच्या विरुद्ध कोणते बैल आहेत?
अं, अ- चंद नंदी चंदा मोखे.
नंदी चंदा मुखे.
जगतगुरु. हा.
हां ना, तुम्ही कोणत्या गावचे आहेत भाऊ?
परसोडी.
परसोडीस. एकाच मालकाचे बैल आहेत आणि हे पण एकाच मालकाचे बैल आहेत.
हे एका हं, नाही, हे दुसरं दुसरे मालक.
दुसरं त्यांचे नाव काय आहे?
उमेश बोपचे.
खूमेस बोपचे सालेभाटा.
चालेल.
हो का, ठीक आहे भाऊ. हां, आपल्या एरियातल्या पटाबद्दल काय सांगाल भाऊ?
सांगाल म्हणजे आता आम्ही एक नंबर दोन नंबरला चालणं झालं आपल्या इथे.
एक नंबर. आता ब- महाराष्ट्रात आपल्या विदर्भात किती पट केला तुम्ही?
आम्ही त्याला वीस पंचवीस पटा गेलो.
वीस पंचवीस. आणि तिथे किती?
हा, एक नंबर दोन नंबर तीन विजेता.
एक नंबर दोन नंबर विजेता. हो का. आणखी तुम्ही एम पी वगैरेमध्ये पण नेतात का?
नाही, एम पीला गेलाच नाही तर का सांगावं त्या एम
हो का, ठीक आहे.
एम पीला गेलाच नाही तर का सांगा.
हो का. अजून काय सांगाल आपल्या बैलाबद्दल?
सगळं ठीकच आहे. कमी रुपयाचा बैल घेतला आहे माझं.
ठीक आहे. हो का.
पंचेचाळीस हजारची माळी घेतलो, सत्तावन्न हजारचा शिवा घेतला.
हो. शिवा घेतला.
हा, अशी एक लाख पाच हजारची जोडी झाली आहे माझी.
हो का. जी.
एक नंबर दोन नंबर तीन नंबर म्हणजे खेळणं चालू आहे.
हां चालू आहे.
हा.
हां भाऊ तुम्ही काय सांगाल आपल्या बैलाबद्दल?
आपण माहित नसेल त्याला.
हो का,
त्याला का माहित आहे झटा.
ठीक आहे दादा.